पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 18, ओळी क्रमांक 911. अगाधया जे विहित ते ईश्वराचे मनोगत, म्हणून केल्या निभ्रांत सापडेची तो. पै जीवाचे कशी उतरले ते दासी की गोसावीन झाले, सेवेची तया मविले वही जेवे. ते स्वामीची मनोभावा न चुकीचे हेची परमसेवा, एरतेगा पांडवा वाणिज्य करणे. यतः प्रवृत्तिभूतानां येन सर्वमिदं ततं सर्वकर्मणामर्थमभ्यस्य सिद्धिं विदंती मानव. म्हणून विहित क्रिया केली नव्हे तयाची खून पाळिले, जयापासून काले आकाराभूते. जो विदेचिया चिंदिया उडून जीव बाहुलिया, खेळवितसे ती गुनिया अहंकार रज्जू. जिने जग हे समस्त आन बाहेरी पूर्ण भरित, झाले आहे दीपजात तेजे जैसे. त्या सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म को सुमांची वीरा, पूजा केली होय अपारा तुषा लागे. म्हणून ते पूजे रिजलिनी आत्मराजे, वैराग्य सिद्धी देजे पसाय तया. जे वैराग्य दशे ईश्वराचने वेदवशे, हे सर्वही नावडे दैसे वात होय. प्राणनाथाची आधी विरह नीते जिने हे बाधी, ते सुखजात त्रिशुधी दुःखची लागे. सम्यक ज्ञान नुदयजता विधी तन्मयता, उपजेसी योग्यता बोधाची लाहे. म्हणून मोक्ष लाभ लागे जो व्रते वाहतसे अंगी, तेने स्वधर्म आस्था चांगी अनुष्ठावा. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात्मस्त्वनिष्ठितात्, स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. अगा आपुला स्वधर्मो आचरणे जरी विषमो, तरी पाहावा तो परिणामो फळेल जेणे. जै सुखा लागे आपण पया निंबची आती धनंजया, तै कडुवटपणा तयाची उबगी जेना. फळनया इलीकडे केळी ते पाहतास मोडे, ऐसी त्याजिली तरी जोडे तसे के गोमटे. ते सधर्मू साकडू देखुनी केला जरी कडू, तरी मोक्ष सुरवाळू अंतराकी. आणि आपुली माये खूप जरी आहे, तरी जे ते नोहे स्नेह कुरे की. येरी जिया पराविया रंबे होणी बरविया, तिया काय कराविया बाळकी तेने. अगा पाणी आहुनी बहुवे तुपी गुण किर आहे, परी मीना काय होये असणे तेथ. पै आगविया जगा जे विख ते किडियाचे पिवख, आणि जगा कुळते देख मरणतया. म्हणून जे भीत जया जेने पिठे संसाराचे धरणे, क्रिया कठोर तरी तेने तेची करावे. येरा पराचारा बरविया ऐसे होईल टेकलिया, पायांचे चालणे डोईया केले जसे. या लागी कर्म आपले जे जाती स्वभावे असे आले, ते करी तेने जिंतले कर्मबंधाते.
आणि स्वधर्मुची पाळावा, परधर्म तो गाळावा, हा नेमुही पांडवा न की जेची पैगा. तरी आत्मा दष्ट नोहे, तो कर्म करणे का ठाये, आणि करणे तेच आहे आयसो आधी. सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यजेत्. सर्वारंभा हि दोषेण धूमेनाग्निरिवावृतः. म्हणून भलते कर्मे आयसो जरी उपक्रमे, तरी काय स्वधर्मी दोषू सांगे. आगाऊ जो वाटा चालावे, तरी पायाची शीन व्हावे, आडराने धावावे तरी तेची. पैशिळा का सिदोरिया दाटणे एक धनंजया, परिजय वाहता विसावया मिळीजे ते घेपे. एरवी कणा आणि भुसा कांडिताही सोसू सरिसा, जेची रंदन श्वान मासा तिची हवे. दधी जळाच्या घुसळणा व्यापार सारिखेची विचक्षणा, वाळवे तिळा घाणा गाळणे एक. पायी नित्य होम दे या वया का सैरा आगी सुवावया, फुंकिता धू धनंजया सानी तेची. परिधर्मपत्नी दांगडे पोषिता जरी एकी ओढी, तरी का अपरवडी आणावी अंगा. हागा पाठी लागला घाये मरण चुकीची पाहे, तरी समोरला काही आगडे न कीजे. कुळसे दांड्याचे घाये परघर रिगालेही जरी साहे, तरी सोपी तिथे वाये सांडिले की. तैसे आवडते ही करणे न निपजे शिनल्या विणे, तरी भीत बारे कोणे बोले बारे. वरी थोडीची अमृत घेता सरसो वेचा का पंडुसुता, जेणे जोडे जीविता अक्षयत्व. येर काही मोले वेंचुने विष पियावे घेऊने, आत्महत्येसी निमोने जाई जे जेणे. तसे जाचूनिया इंद्रिये वेचून आयुष्याचे दिये, चांगले पापी आन आहे दुखा वाचुने. म्हणून करावा स्वधर्मू जो करिता हिरोनी घे श्रमू, उजी देईल परमू पुरुषार्था राजू. या कारणे किरीटे स्वधर्माचे राहटे, न विसंबीचे संकटे सिद्ध मंत्र जैसा. कानाव जशी उदधी मोहरोगी दैव्य शोधे, न विसंबीचे तया बुद्धी स्वकर्म येथ. मग याची गा कपिध्वजा स्वकर्माच्या महापूजा, तोषलाशु तमरजा झाडा करुणे. शुद्ध सत्वाच्या वाटा आणि आपली उत्कंठा, भवस्वर्ग काळकुटा ऐसे दावे. जे वैरागीने बोले मगा सिद्धी रूप केले, किंबहुना ते आपले मिळवी खागे. मग जिंतल्या हे भोये पुरुष सर्वत्र जैसा होये, का झाले जे आहे ते आता सांगो. असक्त बुद्धी सर्वत्र जितात्मा विगतस्पृह, नश्य कर्म सिद्धं परमां संन्यासेनाधिगच्छते. देहादिक हे संसारे सर्व मांडलेसे जे गुपिरे, तेच नातुडे तो वागुरे वारा जैसा. परिपाकाचे वेळे फळ देटे ना देठू फळे, न धरे तैसे स्नेह खुळे सर्वत होय. पुत्र वित्र कलत्र हे झाली आहे स्वतंत्र. माझे न म्हणे पात्र विषयाचे जैसे हे सो विषया जाते. बुद्धी पोळली ऐसी मागवते. पालवी घेऊन एकांती हृदयाच्या रिगे. ऐसे अंतकरण बाह्यता तयाची आन. न मोडी समर्था भेन दासी जैसी. तसे क्याचे मुठे माझी वडी चित्त केरटे. करून वेदी नेहटे आत्मयाच्या. किंवा दष्टादष्ट स्प्रेहे निमणे झालीची आहे. आगी दडपलिया धुये राहिजे जैसे. म्हणून नियम मिलिया मानसी. कृपा नसोनी जाय आपैसी. किंबहुना तो ऐसी भूमिका पावे. पयनता बुधो आगवा. मावळणी तया पांडवा. बोध मात्रीची जीवा ठावो होय. दरवणी वेचे सरे तसे भोगे प्राचीन पुरे. नवे तव न पुकरे काहीची करू. ऐसी कर्मे साम्यक दशा होय तेत विरेशा. मग शिरू पैसा भेटीची गा. रात्रीची सोपाहरे वेचल्या उधारे. डोळ्याचा मारे मिळे जैसा. का येऊने फळाचा घडू. पारुशवे केळीची वाढू. श्री गुरु भेटोनी करी पाडू मुबत्सो तैसा. मग आलिंगीला पौर्णिमा जसा अवनी सांडी चंद्रमा. तसे होय वीरोत्तमा गुरुकृपा तया. तेव्हा अबोधू मात्र असे तो तव तया कृपा नाशे. ते निशी सवे जसे आधारे जाय तशी अबोधाची कुशी. कर्म करता कार्य येशी ते पुटे असे ते जैसी गाभिनी मारिले. तसेची अबोधनाशास्तवे नाशे क्रिया जात आगवे. इसा समूळ संभवे संन्यासु हा. हिने मुळा ज्ञान संन्यासे जशाचा जेत ठावो पुशे. तेच बुजावे ते आपैसे तुझी आहे. चेलियावरी पाहे स्वप्नेच्या ते डोहे. आपण या ते आहे काढू जाईजे. तै मी नेने आता जाणेन. हे सरले तया स्वप्न जरा ज्ञात्रिने या विहीन चिदाकाश. मुखाभासीसी आरिसा पर्वते नेल्या विरशा. पाहते पणे विन जैसा पाहता टाके. तसे नेने जे गेले तेने जाणीनेही नेले. मग निष्क्रिय उरले चिन्मात्रची. देत स्वभावे धनया नाही कोणीची क्रिया. म्हणून प्रवादू तया नैष्कर्म्यो ऐसा. ते आपले आपणपे ऐसे तेची होणी आरोपे. तरुंका वायुलोपे समुद्र जैसा. तसे न होणे निफजे ते नैष्कर्म्या सिद्धी जाणीजे. सर्व सिद्धीत सहजे परमहेची. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 18 ओळी क्रमांक 911 ते ओळी क्रमांक 980 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.